होता माढे मोठा जती, मग तिची अर्धांगिनी पार्वती. सुंदर विषय बोलणे गायलेला आहे. मी थोडक्यात त्यांचा गण गणाची तोड देतो बघा. बुवा म्हणाले काय, मग सरल्या श्रावण सरी गजबजली डोंगर दरी, बसून मुष्कावरी गणराज आले हो आमच्या घरी. मला काय म्हणायचंय बघा, अरे तुझी वाट पाहिली किती, हे गणपती बाप्पा, हे गणराया, तुझी वाट पाहिली किती, माझी खुंटली होती मती. त्या बाप्पाची वाट पाहण्यासाठी वर्षभर माझ्या मतीला, माझ्या डोक्याला चालना, मन ही मती खुंटली होती. बुवा शब्द ऐका, तुझी वाट पाहिली किती, माझी खुंटली होती मती, मग जेव्हा आले घरी गणपती, मिळाली जगण्याला या गती. बुवांचा हा गण मी त्याला तोड दिले आहे.